नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहचे ठळक बातमीपत्र.
आज सकाळी 11:30 11:45 दरम्यान एक पीडित मुलगी व तिची आई ह्या पोलीस स्टेशनला आल्या व पीडित मुलीच्या आईने सांगितले की तिच्या मुलीवर काल रात्री त्यांच्याच एरियामध्ये राहणाऱ्या संजय माने या इसमाने लैंगिक अत्याचार केला आहे. तत्काळ आम्ही त्या पीडित मुलीची महिला अधिकारी यांच्यासमक्ष तक्रार नोंदवण्यास सुरुवात केली. या दरम्यान आरोपीचे नाव निष्पन्न झाल्याने त्या संशयित आरोपीस अटक करण्यासाठी दोन टीम रवाना केल्या. तक्रार नोंदवून होईपर्यंत सदर आरोपी आम्हाला आटपाडी येथे माहिती मिळाल्याने त्याला आटपाडी येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. त्यानंतर पीडित मुलीच्या तक्रारीनुसार सविस्तर त्या इसमाविरुद्ध BNS कलम 65(1) व पोक्सो कलम 4(6 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्याचा तपास मी स्वतः बयाजी कुरळे, पोलीस निरीक्षक, संजयनगर करीत आहे. त्यानंतर पीडित मुलीचे रेग्युलर वैद्यकीय तपासणीसाठी तिला सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे. हा जो आरोपी संजय माने आहे, हा याच्यावर 2011 साली विश्रामबाग पोलीस ठाणा येथे मर्डरचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामुळे त्याला 14 वर्षे जन्मठेपेची शिक्षा लागली होती. तो सध्या जेलमध्ये होता व पॅरोलवर सुट्टीवर घरी बाहेर आला होता.